की आम्ही महाराष्ट्र हितासाठी लढत आहोत, महाराष्ट्र द्वेष्टांच्या विरुद्ध लढत आहोत आणि आज देशाचं संविधान जेव्हा धोक्यात आहे, देशाची लोकशाही जेव्हा धोक्यात आहे, ते वाचवण्यासाठी देखील आम्ही आज मैदानात उतरलो आहोत.
ईशान्य मुंबईमधलं जर वातावरण बघितलं, तुम्ही स्वतः रॅलीमध्ये सहभागी झाला होता, कसं वाटतंय?
वातावरण खूप चांगलं आहे. संपूर्ण मुंबईत देखील आपण पाहत असाल, महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रात जास्तीत जास्त जे- जागा जिंकून येईल आणि म्हणूनच आपण पाहताय भाजपकडून जास्तीत जास्त सभा आणि यंत्रणा इथे लावली जाते.
एकूण ईशान्य मुंबईमध्ये तीन महाविकास आघाडीचे, तीन महायुतीचे असे आमदार आहेत. फिफ्टी फिफ्टी आणि अगदी चुरशीची लढत.
नक्कीच, पण अ, इकडची जनता सगळी आमच्या सोबत आहे.
सर, हिंदी में बता दीजिए, आज आप ईशान्य मुंबई के जो उम्मीदवार है उसका फॉर्म भरने आए थे, किस तरीके से जो है यहाँ?
हमारी ये लड़ाई जो है वो देश को जो संविधान बदलना चाहते हैं उनके खिलाफ है, जो महाराष्ट्र विरोधी है उनके खिलाफ है और ये लड़ाई चलती रहे- रहेगी. हम जीतेंगे चार जून को. संजय भाऊ ने यहाँ से आज फॉर्म भरा है और ये पक्का है की यहाँ से जीतने वाले हैं.
आपण पर्यावरण मंत्री असताना एकशे दहा वर्ष जुनं एस पी रोडचं जे झाड होतं ते तुम्ही थांबवलं होतं कापण्याचं, मात्र आता त्याच्यावर तुरंत कारवाई झाली.
हो. आपण पाहिलं असेल, ते एक वेगळं झाड होतं तिथे, एक अ, वेगळी जाती त्या झाडाची, ते वाचवलं होतं आणि एम एम आर डीमध्ये बैठक घेऊन सायंटिफिकली आम्ही बघितलं होतं की तिथे इंजिनिअरिंग वाईज किंवा कुठच्याही स्ट्रक्चरल काही अ, रे तिकडच्या रेल्वे स्टेशनला, मेट्रो स्टेशनला काही धक्का न लागता ते झाड वाचवलं होतं. अनेक झाडं जी मुंबईत वाचवली होती, भाजपचा मुंबईवर खुन्नस काढायचा म्हणून भाजपने ही झा झाडं कापलेली आहेत. मी आज तुम्हाला सगळ्यांना आश्वासित करत आहे की ज्या मिनिटाला आमचं सरकार बनेल आणि ते बनणारच, जे कोणी अधिकारी आणि जे कोणी मंत्री याच्या मागे असतील त्यांच्यावर आम्ही सर्वात कडक कारवाई केल्याशिवाय राहणार नाही.
ईशान्य मुंबईमध्ये काल भाजपच्या प्रचार रॅलीवर दगडफेक केल्याचा आरोप होतो आहे, कसं?
मला वाटतं बघा, ज्यांच्या हातात पोलीस यंत्रणा आहे, ज्यांच्या हातात सगळे E D I T C B I, हे असे काही स्वतःहून आरोप करत असतात, मला वाटतं लक्ष नाही देत मी, कारण मला वाटत नाही आपल्या माध्यमातून पण हे काहीच पुढे आलेलं आहे. उलटा आपण पाहतायत त्यांची जी काही चिखलफेक आहे ती सतत आमच्या उमेदवारांवर चालू असते. अं, चिखलफेक सुरू आहे, E D I T C B I फेकत असतात आमच्याकडे, आम्ही लढत आहोत.
सर, बेस्टची बेस्टच्या प्रवासामध्ये आता कुठे दरवाढ होताना पाहिलं?
आपण पाहिलं असेल, गेले अनेक वर्ष मुंबई महानगरपालिकेत शिवसेना असताना आम्ही बेस्टचे जे किंमत आहे, ते दर आहेत, पाच किलोमीटरला पाच रुपये, दहाला दहा, पंधराला पंधरा आणि वीस किलोमीटर जायचं असेल किंवा पंधरा किलोमीटरहून किती जास्ती असेल तर वीस रुपये फ्लॅट फेअर होतं. आमचं स्वप्न होतं जे आम्ही पूर्ण करत होतो की साधारणपणे दहा हजार इलेक्ट्रिक बसेस या मुंबईच्या रस्त्यावर धावाव्यात आणि डबल डेकर बस साधारणपणे नऊशे. पण ह्या भाजप मिंदे सरकारने आपण पाहिलं असेल, बसेस तर कमी केलेल्या आहेत, बस स्टॉप जे आहेत त्याला होर्डिंग म्हणून आता करायला लागलेले आहेत आणि आता दरवाढीचं आम्ही कानावर ऐकतोय. ही भाजप मुंबई विरोधी एवढी का आहे हा सवाल आम्ही उठवत आहोत आणि हे सगळं आम्ही रोखणार आमचं सरकार बनल्यानंतर.
सर, हिंदी में बता दीजिए, कल बीजेपी के जो उम्मीदवार है उनके
ये अभी मैंने जवाब दे
महाविकास आघाडीचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कसा एकूण प्रतिसाद वाटला आज अ, उमेदवारी अर्ज दाखल करताना एक मोठी रॅली देखील काढलेली होती.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण बघताय का सकाळपासून कुठल्या प्रकारे लोकांचा एवढा उन्हामध्ये पण लोक टिकून होते आणि जो जोश होता तो सुरुवातीला सकाळी होता, तो आतापर्यंत होता आहे आणि वीस तारखेपर्यंत राहील. चांगल्या प्रकारे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी, आप आणि शिवसेना सर्व मित्रपक्ष मिळून चांगल्या प्रकारे इलेक्शनचा प्रचार अगोदरच चालू केलेला आहे. आज फॉर्म भरायला आलो तेव्हा एक वेगळा जोश होता, लोक आशीर्वाद देण्यासाठी आले होते आणि भरभरून आशीर्वाद दिलाय आणि चांगल्या प्रकारे आम्ही जातीवादी शक्तींना बाहेर ठेवायचं काम करू याची खात्री झाली आहे.
अहो, तुम्ही इकडे एकीकडे फॉर्म भरताय, दुसरीकडे तुम्हाला चॅलेंज दिलं जात आहे. तुमच्या विरोधी अ, जे उमेदवार आहेत भाजपचे, एक मे महाराष्ट्र दिनी ते मानखुर्दमध्ये जाणार, जिथे त्यांच्यावर दगडफेक झाली असा त्यांचा आरोप आहे. तिथे जाऊन ते प्रचार रॅली करणार, कोण अडवतंय अशा प्रकारची.
कशाला कोण अडवणार आहे? सर्वांना प्रचार करायचा सर्वांना अधिकार आहे आणि सत्ता त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे. चांगलं प्रोटेक्शन घेऊन जावं त्यांनी आणि चांगलंही करावं आणि कशाला कोण दगड मारणार आहे? हे सर्व नौटंकीबाजी, रडीचा खेळ आहे. आता त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, आता रडीचा खेळ करतात आहे. काय सर्वांना माहिती आहे वस्तुस्थिती काय, तुम्हालाही माहिती आहे आणि पोलीस आहे, प्रशासन आहे. आपण का कोणी आहे जे दोषी आहेत त्यांना कारवाई त्यांच्यावर झालीच पाहिजे.
तीन तीन वेळा अशा प्रकारे रॅलीवर हल्ले होतात असं म्हणतात.
आता तुम्हाला त्यांचे नौटंकीबाज नेते, नौटंकीबाज कार्यकर्ते, आता काय चाललंय, आता दुसरं काय राहिलं नाही तर हिंदू मुस्लिम करायचं का, काहीतरी जातीवादी बोलायचं का, हे झालं ते रडाय रडी रडीचा खेळ बंद करा, चांगल्या प्रकारे इलेक्शन लढू अशी माझी आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
ओके.
सुनील भाऊ, सुनील भाऊ, लोक
देशातील जनतेला बदल पाहिजे. एका ईर्षेने, एका उद्दिष्टाने भिन्न विचारांचे पक्ष एकत्र आलेले आहेत. सगळ्यांचं उद्दिष्ट एक आहे की लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी हे सगळे पक्ष आम्ही एकत्र आलो आहोत. आम्हा सगळ्यांना खात्री आहे की देशाच्या पंतप्रधानपदी मोदी आता होणार नाहीत, बसणार नाहीत, याची खात्री देशाच्या जनतेला आहे.
तर वायकरांना आता दिलेलं आहे तिकीट, इतका वेळ लागलेला आहे आणि त्या ठिकाणी बघूया कीर्तिकरांना अडचणी पण निर्माण झालेली आहे.
या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला अडचण करणारा कुठलाच पक्ष नाही. रवींद्र वायकर असो नाही तर अन्य कोण असो, या ठिकाणी अमोल कीर्तीकर बहुमताने जिंकेल. या मुंबईमध्ये आम्ही सहाच्या सहा सीट जिंकण्याचे आम्ही प्रयत्नशील आहोत प्रयत्नशील आहोत. त्यामुळे कोणी आम्हाला आव्हान आणि कोणी चॅलेंज आम्हाला देऊ शकत नाही.
महाविकास आघाडीचे उमेदवार एवढ्या उशिरा का घोषित केले जातात? अजूनही अनेक ठिकाणी उमेदवार महाविकास महायुतीचे उमेदवार अजूनही घोषित नाही.
महायुतीचे याला कारण असं आहे की ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची ताकद दिसते, सगळे महायुतीचे सगळेच नेते घाबरलेले आहेत आणि त्यांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये आम्ही पस्तीसच्या खाली सीट जिंकणार नाही, पस्तीसच्या खाली नाही, आणि त्यामुळे त्यांना ते घाबरलेले आहेत. उमेदवार त्यांना मिळत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये कोणाला जबरदस्तीने, कोणाला ईडी सीडी लावून सुद्धा उमेदवार त्यांनी दिलेली आहे.
प्रतिक्रिया द्याल, पहिल्यांदा काँग्रेस आणि शिवसेना एकत्र निवडणूक लढवत आहे. कुठे काँग्रेसच्या उमेदवारासाठी शिवसेनेचे उमेदवार, शिवसेनेचे नेते जात आहेत, तर आज शिवसेनेच्या उमेदवारासाठी काँग्रेसचे नेते, माजी आमदार इकडे दाखल झालेले आहेत. काय प्रतिक्रिया?
निश्चित महाविकास आघाडी अ, सर्व ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात आम्ही सर्व एकत्र आहोत. इंडिया गठबंधन एकत्र आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आमचे मित्रपक्ष आहेत त्या त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे नेते जात आहे. मी स्वतः इथे राहणारा माणूस आहे. संजय दिना पाटील हा आमचा जुना मित्र आहे आणि आम्ही पूर्ण रीतीने सहकार्य करणार आहोत.
मात्र असं म्हटलं जात होतं की महाविकास आघाडीमध्ये बिघाडी असल्याने ही ही जी महाविकास आघाडीचे उमेदवार आहे यशस्वी होऊ शकत नाही, असा आरोप सत्ताधाऱ्यांनी
नाही नाही कुठेही बिघाडी नाही. महाविकास आघाडी एकत्र आहे. महाविकास आघाडी पस्तीसच्या वर सीट जिंकणार आहे. ही जी महायुती आहे ह्यांना लोक फेटाळून पाठवणार आहे.
भाऊ शंभर टक्के जिंकणार, आपला भाऊ खासदार होणार. मैं आपको मैं अपनी क्या प्रतिक्रिया दूं, मैं इतना खुश हूँ, इतना खुश हूँ, आप देख सकते हैं और लोगों को दिखाइए. ये तो अभी नॉमिनेशन की भरने.
नक्की शंभर टक्के विजयाची नांदी आहे आणि ह्याच्यापेक्षा डबल अजून निघणार आहे. प्रचंड लोकांचा.
Thank you, thank you. आम्ही नाही जाणार. बस बस.